आज आपण Iran बद्दल बोलणार आहोत, जो एका खूप मोठ्या निर्णायक वळणावर उभा आहे. तिथे जी देशव्यापी आंदोलनं पेटली आहेत, ती थेट इस्लामिक रिपब्लिकच्या पायालाच आव्हान देत आहेत. मग या संघर्षामागे नेमकं काय आहे आणि याचं भविष्य काय असू शकतं? चला, हेच समजून घेऊया.
मृतांची संख्या इतकी जास्त होती की शवागारात जागाच नव्हती. मृतदेह एकावर एक ठेवले जात होते. हे शब्द हे शब्द आहेत तेहरानमधल्या एका हॉस्पिटल कर्मचाऱ्याचे आणि यातून फक्त आकडेवारी नाही, तर रस्त्यांवरच्या संघर्षाचं जे काही भयाण वास्तव आहे ते आपल्या डोळ्यासमोर येतं. ही फक्त एक राजकीय लढाई नाहीये, तर इथे माणसांच्या आयुष्याची अक्षरशः राख रांगोळी होते. आणि या संघर्षाचं खरं केंद्र कुठे आहे हे समजून घेण्यासाठी आपल्याला रस्त्यांवरून नाही, तर थेट हॉस्पिटलच्या आतमध्ये डोकावून पाहावं लागेल, कारण तिथेच तिथेच या दडपणशाहीचे खरे विदारक परिणाम दिसून येत आहेत.
हॉस्पिटलमधून ज्या बातम्या बाहेर येत आहेत त्या खरंच थरकाप उडवणाऱ्या आहेत. तिथले डॉक्टर, नर्स ते सांगताहेत की तरुण आंदोलकांच्या डोक्यात आणि छातीत थेट गोळ्या झाडल्या जात आहेत. जखमींची संख्या इतकी इतकी प्रचंड आहे की ज्या शस्त्रक्रिया तातडीच्या नाहीत त्या थांबवाव्या लागल्या आहेत. एवढंच नाही तर सी पी आर देण्यासाठी सुद्धा कर्मचारी अपुरे पडत आहेत. विचार करा, ही फक्त अनागोंदी नाहीये, हे म्हणजे आरोग्य व्यवस्थेचं पूर्णपणे कोसळणं आहे.
आता बघा, हॉस्पिटलमधली ही जी भीषण परिस्थिती आहे ना, तो एका खूप मोठ्या संघर्षाचा फक्त एक छोटासा भाग आहे. ही जी आग आहे ती आता फक्त काही शहरांपुरती मर्यादित राहिलेली नाही, तर ती संपूर्ण देशभर पसरली आहे.
विचार करा, फक्त दोन आठवड्यांपूर्वीची गोष्ट आहे. तेहरानमध्ये आर्थिक संकटावरून ही निदर्शनं सुरू झाली होती आणि बघता बघता ती देशाच्या सगळ्याच्या सगळ्या म्हणजे एकतीस प्रांतांमध्ये पसरली. सुरुवातीला मुद्दा होता फक्त महागाईचा, पण आता लोकांची मागणी थेट सत्ता बदलाची आहे आणि हा जो बदल आहे ना, तो खूपच मोठा आणि महत्वाचा आहे.
पण मग एक प्रश्न येतो की ही आंदोलनं आधीच्या आंदोलनांपेक्षा वेगळी कशी आहेत? तर बघा, याआधी लोकांनी कायद्यात काही सुधारणांची मागणी केली होती, पण आता आता लोकांचा आर्थिक कणाच मोडलाय. त्यामुळे लोकांची मागणी आता सुधारणांची नाहीये, तर त्यांना ही संपूर्ण व्यवस्थाच बदलायची आहे आणि म्हणूनच सत्ताधाऱ्यांसाठी हा आत्तापर्यंतचा सर्वात मोठा धोका मानला जातोय.
आणि हा धोका किती मोठा आहे याचा अंदाज या आकड्यावरून येईल. अंदाजे दहा लाखांपेक्षा जास्त लोक, हो, दहा लाखांपेक्षा जास्त लोक रस्त्यावर उतरले आहेत. ही काही मुठभर लोकांची निदर्शनं नाहीयेत, हा एका प्रचंड मोठ्या जन आंदोलनाचा उद्रेक आहे.
तर ही जी दहा लाख लोकांची गर्दी आहे, या गर्दीत विशेषतः जे तरुण आहेत त्यांच्या मनात नेमकं काय चाललंय, त्यांचे आवाज ऐकले ना की या आंदोलनाचे वेगवेगळे पैलू आपल्यासमोर येतात.
हे जे शब्द आहेत यात एका तरुण फॅशन डिझायनरची निराशा दिसते. हे फक्त आर्थिक संकट नाहीये, हे आहे भविष्याची स्वप्नच करपून गेल्याची भावना.
विचार करा, जेव्हा लोकांना असं वाटायला लागतं की आपली आयुष्यभराची मेहनत शून्य झाली आहे, तेव्हा त्यांच्याकडे गमावण्यासाठी खरंच काही उरत नाही. पण त्याचवेळी आंदोलकांमधून एक वेगळा आणि तितकाच महत्त्वाचा सूरही ऐकू येतोय की ठीक आहे, सत्ता बदलावी हे मान्य, पण त्यानंतर कोण? परदेशी शक्तींच्या मदतीने जो कोणी नेता येईल तो फक्त एक बाहुला असेल, अशी भीती अनेकांना वाटतेय. आणि यावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आंदोलकांमध्ये भविष्याबद्दल एकमत नाहीये. आता बघा, जिथे काही जणांच्या मनात भविष्याबद्दल शंका आहे, तिथेच काही जण एकदम टोकाच्या आशावादाने भरलेले आहेत. त्यांना पूर्ण खात्री आहे की क्रांती अगदी जवळ आली आहे आणि त्यानंतर सगळं काही उत्तम होईल. आणि हा जो प्रचंड आशावाद आहे ना, हीच या आंदोलनाची एक खूप मोठी ऊर्जा आहे. आणि मग एक तिसरा आवाजही आहे, असा आवाज जो बदलाच्या इच्छेसोबत येणाऱ्या परिणामांना घाबरतो. या लोकांना क्रांती हवी आहे, पण त्यासाठी देशात अराजकता माजायला नको. आणि खरं सांगायचं तर ही भीती चुकीची नाही, कारण सत्ताधारी या सगळ्या आवाजांना चिरडण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ शकतात. तर मग या वाढत्या विरोधाला सत्ताधारी कसे सामोरे जात आहेत? त्यांची जी प्रतिक्रिया आहे ती अत्यंत कठोर आणि निर्दयी आहे. त्यांची ही पोलादी मोठ कशी आवळली जातीये, चला ते पाहूया.
हे शब्द आहेत सर्वोच्च नेते अयातुल्ला अली khemani यांचे आणि यातून सरकारची भूमिका अगदी स्पष्ट होतीये. ते वास्तवाला सरळ सरळ नाकारत आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत मागे हटायला तयार नाहीत. हा एक थेट संदेश आहे की आम्ही कोणतीही तडजोड करणार नाही.
आणि तडजोड न करण्याची त्यांची पद्धत काय आहे, तर ती ही आहे. सगळ्यात आधी इंटरनेट आणि फोन लाईन्स बंद करा, म्हणजे बाहेरच्या जगाला आत काय चाललंय हे काहीही कळणार नाही. मग सुरक्षा दलांना गोळीबाराचे थेट आदेश द्या आणि जे विरोध करतील त्यांना मृत्यूदंडाची धमकी द्या. ही म्हणजे माहितीचा प्रवाह रोखून अत्याचार करण्याची एक ठरवून आखलेली रणनीती आहे.
आणि नेमकं याचमुळे आज संपूर्ण जगाला एका मोठ्या हत्याकांडाची भीती वाटत आहे. कारण इंटरनेट बंद करणं म्हणजे काय, तर साक्षीदारांशिवाय लोकांना मारण्याची तयारी करणं. अशीच चिंता आंतरराष्ट्रीय संघटना व्यक्त करत आहेत. बरं, Iran मध्ये हा जो काही अंधार पसरला आहे, त्यावर संपूर्ण जगाची काय प्रतिक्रिया आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा शेवट कसा होऊ शकतो? आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्या प्रतिक्रिया येत आहेत त्या बऱ्याच संमिश्र आहेत. म्हणजे बघा, अमेरिका लष्करी कारवाईची धमकी देत आहे, तर युरोपियन युनियन फक्त निषेध व्यक्त करतंय. आणि या वेगवेगळ्या भूमिकांमुळे काय होतंय, तर Iran वरचा जो दबाव आहे तो विखुरला जातोय आणि परिस्थिती आणखीनच गुंतागुंतीची होत आहे. या सगळ्या घडामोडी पाहिल्या की एकच मोठा प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे एकोणीसशे एकोणऐंशीच्या क्रांतीनंतरचं हे सत्ताधाऱ्यांसमोरचं खरंच सर्वात मोठं आव्हान आहे का? आणि याच प्रश्नाच्या उत्तरात Iran चं भविष्य दडलेलं आहे.
तर तज्ज्ञांच्या मते Iran चं भविष्य तीन संभाव्य मार्गांवर अवलंबून आहे.
पहिला मार्ग, सरकार ही आंदोलनं पूर्णपणे चिरडून टाकेल. दुसरा मार्ग, आंदोलनांमुळे सुरक्षा दलांमध्येच फूट पडेल आणि सरकार कोसळेल. किंवा तिसरा मार्ग, सत्तेतील काही गटच स्वतःला वाचवण्यासाठी नेतृत्व बदलून टाकतील.
आणि म्हणूनच आज संपूर्ण जग श्वास रोखून पाहतंय. Iran च्या रस्त्यांवर माहितीचा प्रवाह जरी थांबला असला तरी इतिहास एका अत्यंत महत्त्वाच्या निर्णायक क्षणावर येऊन थांबला आहे. हा क्षण दडपणशाहीचा ठरेल की एका नव्या क्रांतीचा? या प्रश्नाचं उत्तर केवळ Iran च नाही, तर संपूर्ण जगाचं भविष्य ठरवणार आहे.